गुलाबजाम म्हटलं की अनेकांच्या तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहत नाही. अनेक जण जेवणानंतर आवडीने गुलाबजाम खातात, पण याच गुलाबजामचा डर्टी व्हिडिओ पाहून तुमचा संताप अनावर झाल्याशिवाय राहणार नाही. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्याअगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकही करा. या व्हिडिओत मिठाईवाल्याच्या दुकानात गुलाबजाम भरून मोठं पातेलं ठेवलंय. मात्र गुलाबजामचा पाक आणखी पातळ करण्यासाठी त्यात एक तरुण चक्क लघवी करत असल्याचा दावा करणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. त्यामुळे या व्हिडिओमागचं सत्य शोधण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून काय सत्य समोर आलं ते जाणून घ्या. हा व्हिडिओ सर्वप्रथम आशिक बिल्लोटा या व्यक्तीने इंस्टाग्रामवर शेअर केला होता. हा व्यक्ती गुलाबजाममध्ये बॉटलमधून पाणी ओतत असल्याचं दिसतंय. व्हिडिओ प्रँक करताना या व्हिडिओचा अर्धवट भाग दाखवण्यात आला आहे. त्यामुळे गुलाबजामच्या पातेल्यासमोर उभा असलेला व्यक्ती गुलाबजाममध्ये लघवी करत असल्याचा दावा व्हायरल व्हिडिओमध्ये असत्य ठरला आहे. त्यामुळे गुलाबजामच्या पातेल्यासमोर उभा असलेला व्यक्ती गुलाबजाममध्ये लघवी करत असल्याचा दावा व्हायरल चेकमध्ये असत्य ठरला आहे. त्यामुळे या व्हिडिओमुळे पसरलेल्या अफवांवर विश्वास ठेवू नका. विशिष्ट समाजाला टार्गेट करण्यासाठी हा व्हिडिओ विशिष्ट हेतून व्हायरल करण्यात आला आहे. त्यामुळे या व्हिडिओवर विश्वास ठेवू नका आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.